आता उदाहरणार्थ आता तुमच्या विषयात येतो, हवं असेल तुम्हाला ते मराठा आरक्षण. हां, jarange patil ज्या वेळेला तिकडे बसले उपोषणाला, बरोबर आहे, तिकडे लाठीचार्ज झाला, बरोबर, कारवाई कोणावर झाली? पोलिसांना. पोलिसांना सुचलं लाठीचार्ज करावा. पोलीस म्हणतात मरू देत, आम्ही इनिशिएटिव्ह घेतल्यावर जर समजा आमच्या अंगलट येणार असेल हे प्रकरण, एखादी गोष्ट केल्यानंतर पोलिसांनी ज्यावेळेला एखादी गोष्ट केली बाबा तिथे, तर त्याच्यानंतर ते सरकार त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
मित्रांनो, हा आहे raj thakrey, जो सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आला. याला गरिबी म्हणजे काय, याला सामान्यांचे प्रश्न म्हणजे काय हे काहीही माहीत नाही. याचे आजोबा एका सामान्य चाळीमध्ये जन्माला आलेले, किरायाच्या घरामध्ये राहणारे, परंतु याच्या चुलत्याने जी प्रॉपर्टी कमवली आणि याच्या जीवावर हा जो श्रीमंत झाला, अतिश्रीमंत झाला, महाकरोडपती झाला, त्यामुळे याला गरिबी म्हणजे काय कसलंही माहीत नाही. आणि मित्रांनो, मराठ्यांना तर काय सांगावं, कुणाला पण मोठं करतात. अहो विचार करा, हा प्रश्न केवळ मराठ्यांचा नाही, हा प्रश्न बौद्धांचा सुद्धा आहे. कारण अनेक बौद्ध सुद्धा या राज ठाकरेचे समर्थक आहेत, अनेक मराठा सुद्धा या राज ठाकरेचे समर्थक आहेत. नीट लक्षात घ्या, कुणाला सुद्धा बाप म्हणणं सोडा. अहो कोण हा पांचट शेळपट, याला ना बुडका आहे, ना सेंडा आहे, ना आगे आहे, ना पिचा आहे, ना विचार आहे, ना आचार आहे, याच्याकडे काहीही नाही. असला पांचट नेबळट माणसाला जर तुम्ही नेता म्हणत असाल तर मित्रांनो काय बोलावं. हा खुशाल लाठीचार्जचं समर्थन करतो. अहो manoj jarange patil तिथं उपोषणाला बसले होते, लोकशाही मार्गाने, लोकशाहीने दिलेला तो अधिकार आहे, संविधानाने दिलेला तो अधिकार आहे आणि त्या अधिकाराचा वापर करत ते उपोषणाला बसले होते. आणि तिथं त्यांचे जे समर्थक होते तिथं हरिपाठ सुरू होता. या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाने जो मानवतेचा पाया घातलेला आहे त्या ज्ञानेश्वर माऊलींचा हरिपाठ सुरू असताना जर तुम्ही लाठीचार्ज करत असाल, हरिपाठ करणाऱ्या माता माऊल्यावर लाठीचार्ज करत असाल आणि अशा पोलिसांचं समर्थन हा raj thakrey जर करत असेल तर किती निर्दयी, किती नालायक माणूस म्हणायचा हा. याच्यासारखा नालायक माणूस मी पृथ्वी तलावर पाहिलेला नाही. मित्रांनो, निर्लज्जपणाचा कळस म्हणजे हा raj thakrey आहे. मित्रांनो, तुम्ही अशा लोकांना, अशा नालायकांना नेताच कसे मानता हेच मला कळायला मार्ग नाही.
अब काय बोलावं, काय माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत. अहो, कुणाला बाप म्हणावं? आपल्या स्वतःच्या बापाला, ज्याने आपल्याला जन्म दिलेला आहे, जो बाप आपला शेतामध्ये राब राब राबवतो त्याला बाप माना, त्याला नेता माना. असल्या पुळचट पांचट नेत्याला तुम्ही बाप मानता? असल्या पुळचट पांचट नेत्याला तुम्ही नेता मानता? याने काय भलं केलेलं आहे महाराष्ट्राचं? हा महाराष्ट्राचं वाटोळं करणारा माणूस आहे. याच्यामुळे अनेक पोरावर केस झालेले आहेत, याच्यामुळे अनेकांचं करिअर उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि मित्रांनो, अशा माणसाच्या, अशा पांचट माणसाबद्दल काय बोलावं? मराठा समाजानो, आता तरी जागा व्हा आणि आपल्या बापाला बाप म्हणणं शिका. असले पांचट नेते तुमचं कधीही भलं करणार नाहीत, हे लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, दुसरं, uddhav thackeray यांचेच चुलत बंधू आहेत. आणि मित्रांनो, uddhav thackeray हा जरी मित्रांनो जास्त असला तरी uddhav thackeray काही वेगळे नाहीत. काय उद्धव ठाकरेंनी मराठा समाजाने भरभरून दिलं आहे उद्धव ठाकरेंना, परंतु काय केलं उद्धव ठाकरेंनी मराठा समाजासाठी? मराठा समाजाची रास्त मागणी असताना तोंडातून एक ब्र शब्द सुद्धा निघत नाही आणि या मराठा समाजाच्या जीवावर मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न uddhav thackeray पाहत आहेत. किती हा निर्दयीपणा uddhav thackeray यांचा. मित्रांनो, पडत्या काळामध्ये ज्यावेळेस एकनाथ शिंदे uddhav thackeray यांना सोडून गेले त्यावेळेस माननीय prakash ambedkar साहेब स्वतःहून uddhav thackeray यांच्याकडे गेले, त्यांना आधार दिला, आम्ही तुमच्यासोबत आहोत, लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत. परंतु ज्या वेळेस वेळ आली, ज्या वेळेस पुन्हा महाविकास आघाडी जुळून आली आणि काही ना काही पॉझिटिव्ह वातावरण दिसलं महाविकास आघाडीच्या बाजूने, त्यावेळेस uddhav thackeray यांनी माननीय prakash ambedkar साहेबांचा विचार केला नाही. किमान uddhav thackeray एवढं तरी करू शकत होते. काही कारणास्तव युती होत असते, युती बिघडत असते, लोकशाहीचा आपण तो भाग मानू शकतो, परंतु uddhav thackeray एवढं तरी करू शकत होते की अकोल्याच्या जाग्यावर आपण माननीय prakash ambedkar साहेबांना बिनशर्त पाठिंबा देऊ. ठीक आहे, आमचं युतीमध्ये टिकलं नसेल, आमचा विचार जुळला नसेल, आमच्या जागा वाटपाबद्दल मतभेद असतील, परंतु माननीय prakash ambedkar साहेबांना आपण निवडून आणलं पाहिजे. ही स्टँड, ही भूमिका uddhav thackeray यांनी घेणं गरजेचं होतं, परंतु ती भूमिका त्यांनी का घेतली नाही? म्हणजे ज्यांनी संकटाच्या वेळी साथ दिली, ज्यांनी संकटाच्या वेळी सांगितलं आम्ही तुमच्यासोबत आहोत, काळजी करू नका, त्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम uddhav thackeray तुम्ही केलेलं आहे. आणि आज मराठा आरक्षण प्रश्नी सुद्धा तुम्ही तोंडातून ब्रश सुद्धा काढायला तयार नाहीत आणि केंद्राकडे बोट दाखवत आहात. ही दुटप्पी भूमिका. आज आमचं मराठ्यांचं आरक्षण या राज्यामध्ये असताना, नोंदी येथे सापडत असताना, मराठा हा कुणबी असताना, मी स्वतः कुणबी असताना, मी स्वतः आता मनोज जरांगे पाटलामुळे ओबीसी झालेलो असताना तुम्ही हे कोणत्या आधारे नाकारू शकता? हे संविधान नाकारू शकत नाही. म्हणजे संविधान आम्हाला हा अधिकार देतं. हा संविधानाने दिलेला अधिकार तुम्ही कसे काय नाकारू शकता, हा आमचा प्रश्न आहे. त्यामुळे मित्रांनो, या raj thakrey आणि uddhav thackeray या दोघांपासून सावध राहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.